कधी लाईट येते काय माहिती बाई. दारे धरायचे राहिले, लसूण खुरपायचं राहिलंय. आज झाले पण काम.
ए पोरी, अरे झालं का नाही भरणे?
अहो लाईटच नाही.
लाईट नाही मग इथं लसूण खुरपायचा, जरा गबाळ काढायचं बांधाचं का बसली ताईच?
अहो म्हणलं लाईट येईन तर वर मग, पण कायची काय लाईट नाही आली.
अरे तू एक काही कामाची नाही. मला वाटलं आतापर्यंत एवढ्या वेळात सगळं उरकून तू घरी स्वयंपाकाला गेली असशील.
स्वयंपाक करून आले मी.
हायला स्वयंपाकात जाऊ दे, पण इथं वावरात आहे ना बाबाच बसून टाकी तू एक. मग काय लाईट आली की आपलं आप चालू होईन ती, सरळ चार कटाव लावून द्यायचं पाणी, वाईन ता हो वाईन.
हा बरं ते जाऊ द्या, ते कुठं ना काय करून ठेवलंय तुम्ही घरी? ते नाना आले होते घरी, काय तुम्ही त्यांच्याकडून पंचवीस हजार रुपये घेतले म्हणे?
काय कुठं ना हेल कळलं वाटतं हिला.
हा
हा काय पंचवीस हजार कोण ना ना
कोण नाना? अहो ते नाना रिटायर झाले, ते म्हणे पैसे आले होते माझे, मी पंचवीस हजार रुपये दिले. आणि काय जमिनीचा घोटाळा करून ठेवलाय तुम्ही?
अरे लबाड माणूस आहे त्यो, आयुष्यभर पैसे खाल्ले, इथं गावात येऊन खायला लागलाय पैसे. काय तर पंचवीस आणि कायचं काय मला माहितीच नाही काय.
हे बघा, जर तुम्ही जर त्यांच्याकडून पैसे घेतले असेल ना तर देऊन टाका, उगाच भांडणं त्यांना नको. घरी रोज लोक येतात अहो.
अरे नाही घेतले बाई पैसे, माझा विश्वास ठेव, बापा विश्वास आहे का शेजारी विश्वास आहे तो? हा
अहो तर आता तुम्हाला पटायला पाहिजे, तुम्ही एका माणसाला फसवलं ते दहा जणांना सांगन. अहो सगळं गाव आपल्या घरात तू तू करीन. एका दिवशी मला तर असं वाटतं पर आपल्या गावातून काढून देतील.
अगं लबाड आहे तो माणूस, काय नाही केलं मी. तो विश्वास मी त्याला नानाच्या नावाची चिठ्ठी ठेवतो आणि विहिरीतच जीव देतो मी.
अहो राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, नका नका नसन केलं मग तुम्ही काही.
आता जाऊ का विहिरीत मग मी? आणि मग अरे लबाड आहे ते, रिटायर नाही झालं, हाकलून दिलंय त्याला. आणि ना तुला सांगतो, गावात काही होत तिकडे सरळ वावर इकायचं आणि दुसऱ्या गावात जायचं. काय गावात गठुडे नाही पुरलं आपलं. अरे चांगला बोळा बाबडा माणूस आहे मी, म्हणून मला जगून देते नाही गावात. अरे पुण्य करणं पाप आहे, आईचा नवरा बाप आहे, अशा अवस्था झाली माई.
बरं जाऊ द्या, लय काय चिडचिड करू नका. मला असं वाटलं होतं तुम्ही घेतले असेल तर देऊन टाकावा.
अरे घेतलं म्हणते परत मग जाऊ का मी?
अहो नाही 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 चु- चुकलं बाई माझं, नाही घेतले.
आणि मग
मला असं वाटलं होतं फक्त, पण नाही तुम्ही नाही घेतले, जाऊ द्या. बरं चला घरी, जेवण वाटते तुम्हाला.
हा अरे सरळ मार्गी माणसानं जगावं का नाही आयुष्यात? होय पुढे
बरं.
काय कळती नाही वळती नाही. अयो पोरीला कळलं काय म्या? त्या आईला ते नानाच्या बघत होता इकडे. अरे माय पुढे किलमिशा करतोय.